जयंती नदी पात्रात जायमोक्यावर जाऊन पाहणी करावी तहसीलदार व मुख्य अधिकारी, अशा प्रकारचा संयुक्त नगर परिषदच्या आयुक्तांनी पत्र काढलं होतं. हे पत्र गेल्या दोन वर्षापासून प्राप्त झालं होतं, परंतु हे प्रकरण अद्याप समिती गठीत झाली नव्हती आणि जायमोक्यावर पाहणी केली नव्हती. पण अभिजित लोमटे यांनी उपोषण केलं आणि आपल्या माध्यमातून एक समिती गठीत केली, परंतु समिती अद्याप पाहणी करण्यासाठी उतरली नाही आणि त्यांच्याकडे कसल्या प्रकारचं पत्र प्राप्त झालं नाही, आदेश प्राप्त झाला नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
याच्यापूर्वी डिजिटल मीडिया परिषदचे अध्यक्ष अभिजित लोमटे यांनी उपोषण केलं होतं. त्याच्या अनुषंगाने एक समिती नेमली होती, तर त्याच्या कॉपीज सी ओ मॅडम यांना पण दिल्या होत्या. आजच्या तारखेत परत त्यांनी एक निवेदन माननीय एस डी ओ साहेबांना देत आहेत ते, तर त्याच्या अनुषंगाने पुन्हा एकदा त्यांना स्मरणपत्र काढून त्या गोष्टीची जाणीव करून देण्यात येत आहे की त्या समितीमध्ये जे सदस्य आहेत त्या सदस्यांनी त्याच्यामध्ये नगर रचनाकार, महसूलचे काही लोक आहेत आणि जलसंधारणचे काही लोक आहेत, त्यांना पुनश्च एकदा अवगत करून हा विषय तात्काळ मार्गी लावण्याच्या अनुषंगानं त्यांना आजच्या आज कळवण्यात येत आहे. आणि याद्वारे मी त्यांनाही आवाहन करतो की त्यांना तशी वेळ येणार नाही, तत्पूर्वी ती कमिटी निश्चितपणे अहवाल देईल.